नमस्कार मंडळी, ShobhaSwadMarathi आपले खूप खूप स्वागत आहे.
पहा बरं मंडळी, आपण हे 6 किलो प्रमाणात लाडू बनवलेले आहेत मेथीचे. म्हणजे अजिबात कडू न लागणारे हे लाडू आहेत. हे लाडू ना इतके सुंदर टेक्स्चर वगैरे छान झालेलं आहे का विचारूच नका. पहा बरं, आता मी 1 किलो गहू आणि 200 ग्रॅम मेथी घेतलेली आहे. सर्वात प्रथम आपण गहू छान असं सुंदरपैकी तसं भाजून घ्यायचे. हे गहू आहे ना मंडळी, असे एकदम मिडियम गॅसवर असं एकदम व्यवस्थित भाजून घ्यायचे, कारण आपण नंतर पीठ भाजणार नाही आहोत. आणि आपण म्हणजे गहू भाजून घेतले ना तर पीठ भाजण्याची गरज नाही. पीठ भाजून आपण जो कडक तेलागुळाचा पाक असतो ना तो आपण टाकतो, त्यामुळे एकदम पीठ छानपैकी जसं हे होतं, मस्त शिजलं जातं असं भाजून घेतल्यासारखं. तर आता आपण ही मेथी भाजणार नाही आहोत, फक्त कढई गरम कढईमध्ये टाकून असं एक व्यवस्थित हे करून घेणार आहोत. तर आता आपण 1 किलो गव्हाचं पीठ, तेल, खारीक अशी गरम बारीक करून घेतलेली, खोबऱ्याचा किस, असं मेथी. आता ती मेथी मी मिक्सरमध्ये दळलेली, डिंक 200 ग्रॅम, बदाम, काजू, जायफळ, वेलची आणि 1 किलो गूळ घेतलेला आहे बघा. तर मंडळी, आपण सर्वात प्रथम आता अगोदर खोबरं भाजून घेणार आहोत. हे खोबरं छानपैकी जसं मस्त भाजून घ्यायचं. गॅस फास्ट नाही करायचा, कारण कसं खोबरं जळालं ना तर मग चव जाते. असं खरपूस भाजून घ्यायचंय खोबरं. पहा बरं किती छान झालेलं आहे खोबरं. अशा पद्धतीने खोबरं भाजून घ्यायचं. तर मंडळी, थंडीसाठी ना खूप पौष्टिक रेसिपी ही. आता हे खारीकाचा ओलसरपणा जाण्यासाठी मी थोडंसं गरम करून घेणार आहोत. जो आपण बारीक करून आणलेली ना ती खारीक. आता ह्या पद्धतीने अशी फक्त नॉर्मल थोडीशी भाजून घ्यायची, जास्त भाजायची नाही, कारण ओलसरपणा टिकून राहू नये म्हणून आपण खारीक भाजून घेतलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये तेल टाकून जे आपण ड्रायफ्रुट्स वापरणार आहोत. मी फक्त काजू बदाम वापरणार आहे, दुसरं काही म्हणजे ड्रायफ्रुट्स खात नाही मुलं, त्याच्यामुळे मी फक्त काजू बदाम टाकणार आहे. तर हे पहा, आता मी काजू अशा पद्धतीने तळून घेतलेले छानपैकी. असे गुलाबी कलर येईपर्यंत काजू झाले की आपण बदाम तळून घेणार आहोत. तर मंडळी, ही मेथीचे लाडू म्हणजे मेथी आपण जर समजा ते भिजून वगैरे टाकले ना का एकदम म्हणजे असं कडवट लागते, पण आपण न भिजवता मेथी वापरले ना अजिबात मेथीचा लाडू कडू होत नाही. तर बघा मंडळी, मी आता डिंक पण टाकलाय, डिंक पण छान पद्धतीने तळून घेणार आहेत. तर अजिबात कडू न होणारे लाडू मंडळी, तुम्ही एकदा नक्की माझ्या पद्धतीने लाडू करून बघा, किती छान होतात, अजिबात कडू लागत नाही. माझ्या घरात लहान मुलं सुद्धा खातात. आता हा डिंक मी अशा प्रकारे तळून घेतलेला आहे, एकदम डिंक फुलला पाहिजे.
आणि मंडळी तुम्हाला एक टिप सांगू का, आपण तेला गुळात जर लाडू केले ना खूप आपल्या शरीराला खूप चांगले असतात. आणि थंडीमध्ये तेल आणि गूळ याचा वापर आपल्या शरीरात जास्त प्रमाणात झाला पाहिजे असं माझी आजी वगैरे बोलायचे. कारण का आपण तुपात वगैरे तूप तर खातोच आपण नेहमी, पण हे लाडू ना तेला गुळातच खूप उत्तम असतात. आता मी 200 ग्राम मेथी टाकली, पण अजिबात कडू होणार नाहीये. आता मंडळी हे सर्व माझं एकाच बॅचमध्ये बसत नाही म्हणून मी 2 भाग करून बॅच केलेले आहे. तर मी अगोदर तुम्हाला एकच बॅच दाखवणार आहे, त्याच पद्धतीने मी सर्व लाडू वळून घेणार आहे. आता जे ड्रायफ्रुट्स मेथी आपलं काय होतं ना त्याचा म्हणजे वेलची, जायफळ सर्व आपण मिक्स करून घेणार आहोत. मेथी पावडर आता ह्या डिंक तळून घेतलाय, तो डिंक तळून म्हणजे असं मी हातावर असं थोडंसं चुरगळून घेणार आहे. तो दाताखाली आला पाहिजे, असं एकदम जास्त बारीक पावडर पण नाही करायची, थोडीशी अशी रवाळ रवाळ पावडर झाली पाहिजे आपल्या डिंकाची. असं दाताखाली आला ना का लाडू खूप छान लागतात. तर त्या पद्धतीने आपण हे लाडू करून घेणार आहोत. आता जो गुळाचा पाक घेतलाय ना मी, तो असा छानपैकी मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. या पद्धतीने असा मिक्स केला ना का खूप म्हणजे एकदम छान होतात लाडू. आणि मंडळी एक टिप सांगायची म्हणजे कडक कडक आपण जो पाक करतो ना तो आपण त्याच्यामध्ये लगेच टाकायचा नाही. हा गुळाचा पाक आहे ना एकदम थोडासा थंड होऊन द्यायचा, कारण कडक जर आपण गुळाचा पाक लाडूमध्ये टाकला ना तर लाडू कडक होतात बघा. आता मी त्या एकदम छान मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घेतलेले. या पद्धतीने मी आता लाडू बांधून बघते. पहा बरं आता किती छान झाले लाडू. हे लाडू असे सुंदर झाले पाहिजे. अशा पद्धतीने आपण सर्व लाडू बनवून घेऊ. तर मंडळी हे लाडू पहा बरं किती छान झाले. हे 6 किलोच्या प्रमाणात लाडू एकदम खूप सुंदर झालेले.
बघू शकता मंडळी किती छान झाले आपले लाडू. पण मंडळी तुम्ही हे लाडू माझ्या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की करून बघा, जरा सुद्धा कडू लागणार नाही. आणि हे लाडू इतके छान लागतात, इतके सुंदर लागतात. म्हणजे मी आता लाडू बनवले पण पूर्ण घरभर सुगंध पसरलेला आहे आमच्या लाडूचा. तर मंडळी तुम्ही एकदा नक्की हे लाडू करून बघा आणि तुमचे लाडू कसे झाले ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.